नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता ठाण्यात आहे आणि ठाण्यात नाद या चित्रपटाचं म्युझिक रिलीज झालं आहे आणि त्याची नायिका आत्ता माझ्याबरोबर आहे. रसिको, आपल्या इंडस्ट्रीत खूप नवीन नवीन नायिका येत असतात, आपलं नशीब आजमावत असतात आणि तशी ही एक नायिका आहे सपना माने. तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत. तुझा हा पहिला चित्रपट आहे आणि ह्याची मी आत्ता गाणी बघितली, खूप छान गाणी झाली आहेत. सर्वप्रथम मी तुला शुभेच्छा देतो कारण तुझा हा पहिला सिनेमा आहे. काय तुझ्या मनात आत्ता भावना आहेत? किती मला नक्की कल्पना आहे तू खूप आनंदी असशील.
अ, नमस्कार. खरंच अ, ब- आनंद अ, खूपच आहे. पण अ, अ, त्याचबरोबर एक असतं ना, की आपल्याला अ, काय म्हणतात, की ती गाणी बघताना आपल्याला आठवतं, की आपण कुठून कुठेपर्यंत आलो आहे. अ, तो स्ट्रगल एक अ, पटकन एक डोक्यात आलेला असतो. सो तसाच माझाही आला आणि अ, थोडी इमोशनल झाले, पण खूप आनंद झाला स्वतःला अ, अशा मोठ्या स्क्रीनवरती बघताना मला अतिशय आनंद झाला. आणि
तू तू मूळची कुठली आहेस हेही आपल्या प्रेक्षकांना सांग.
मी मूळची ठाण्याचीच आहे.
बर बर, ठाणेकर आहेस म्हणजे.
ठाण्याचीच आहे. हो, मी ठाणेकर आहे, अस्सल ठाणेकर.
बर. हम्म.
हो.
आणि तू तुझ्या स्ट्रगल बद्दल बोलली आहेस, कशा पद्धतीचा तुला स्ट्रगल करावा लागला?
अ, एकतर असं झालंय की अ, मी माझ्या पूर्ण कुटुंबातून असेल किंवा अ, म्हणजे रिलेटिव्हजमध्ये किंवा मित्र-मैत्रिणी किंवा आजूबाजू म्हणजे कुणी कुणीही दूर-दूरपर्यंत माझ्या ओळखण्यामध्ये या फील्डमध्ये कुणीही नव्हतं.
बर.
आणि सो मग ते एक असतं की मग ओळख, मग कुठे काय, मग याला भेट, त्याला भेट किंवा यांना फोन करा, त्यांना फोन करा, हे प्रत्येकालाच लागतं, तसं मलाही लागलं काम. आणि मग असं करत, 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 करतच ही माणसं माझ्या अ, काय म्हणतात की एक तो योगच जुळून आला असं मी म्हणेन. मग कुठेही व्हायचं नाही, मग कुठेतरी काहीतरी थोडंफार काहीतरी मिळालं, मग तिथे मी करत गेले. एक असं होत गेलं आणि मग अखेरीस स्क्रिप्ट माझ्याजवळ आली आणि अ, हे सगळं मग जुळवून आलं.
कसा होता तुझा पहिल्या सिनेमाचा अनुभव? म्हणजे स्ट्रगलही झाला तुझा या शूटिंग दरम्यान?
नाही, माझ्या बाबतीत खरंच असं झालं की अ, जो काही स्ट्रगल होत होता तो माझा निघून गेला आणि हां, तो निघून गेला म्हणजे अ, काहीच नाही.
ओके.
म्हणजे अ, काय म्हणूयात की म्हणजे सगळीच माणसं, संपूर्ण ही नादची जी टीम आहे त्या सगळ्यांनी मला प्रचंड कोऑपरेट केलं. म्हणजे असं की तू नवीन आहेस आणि असं मला कधी कुणी जा उलट असं व्हायचं की मला सगळेजण म्हणजे मोस्ट ऑफ मला सगळेजण मला म्हणायचे की अच्छा तू अ, यातली आहेस का, तू त्यामध्ये काम केली आहेस का, एक असं साधारण सगळ्यांच्या डोक्यात एक असायचं. पण अ, मला ह्या सगळ्यांनीच अ, खरं तर एनर्जी दिली आणि माझं काम होत गेलं या सगळ्यांकडे बघत बघत.
बरोबर. तू कोणत्या ऍक्टिंग स्कूलमधून प्रॉपर एज्युकेशन घेतलंस का का नॅचरल इन्स्टिंक्ट वर भर आहे तुझा?
अ, हो, मी अ, मी काही एक दोन अकॅडमी मी जॉईन केलेल्या.
बर.
सो तिथे अ, पथनाट्य किंवा अ, एकांकिका, द्विपात्री अशा काही गोष्टी मी अ, केल्या होत्या आणि मग ते करत करतच मी ऑडिशन्स अ, द्यायचे. कुठे कळलं की मग मी ऑडिशनला जायचे.
बर.
ओके, तुला फ्युचरमध्ये काय बनायचं आहे? कारण तुझी एंट्री तर आता होतीये, तुझी पुढची स्वप्न काय आहेत आणि तुझे ह्या क्षेत्रातले आयडॉल कोण कोण आहेत त्याच्याबद्दलही सांग जरा.
अ, एकतर अ, आनंद तर भरपूरच आहे की अ, अठरा ऑक्टोबरला फिल्म रिलीज होते. तसा टाईम जर बघायला गेलं तर अगदीच हार्डली एक अ, महिना वगैरे राहिला असेल.
बरोबर, अगदी.
सो मी त्यासाठीच एक्सायटेड आहे खूप प्रचंड. त्यामुळे पुढे काय होणार आहे, आता मग मागचं पण काय झालं आहे हा विचार माझ्या डोक्यात खरोखर नाही येत आहे.
ते काही विचार करत नाही आहेत. बरं बरं,
पण अ, आनंद माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी हा प्रचंड आहे. त्यामुळे ही सगळी अ, काय म्हणूयात, ही सगळी प्रोसेस मी खूप एन्जॉय करते आणि मला करायची आहे पुढे सुद्धा. सो पुढे कामं आली तर मी ती नक्कीच करीन. मला ॲक्टिंग करायला आवडतच आणि या सगळ्या गोष्टी मी अ, करायला ऑलवेज रेडी असते.
आणि तुझे आयडॉल कोण आहेत या क्षेत्रात?
अ, तशा खरं तर आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा भरपूर अ, नायिका आहेत आणि अ, मला मुक्ता बर्वे पण आवडते अ, किंवा काय म्हणूयात, तर सोनाली कुलकर्णी आहे, अमृता खानविलकर आहे, ज्या उत्तम नर्तिका पण आहेत आणि ॲक्टर पण आहेत. मला बऱ्याच अ, जणी आवडतात आणि सगळ्या उत्तम आहेत आणि खूप सुंदर काम करतात.
अगदी खूप छान. मला वाटतं की सपना एका चांगल्या प्रोजेक्टचा तू अ, भाग झालेली आहेस आणि मला वाटतं की ह्या चित्रपटाला चांगलं यश मिळेल आणि तुझी अ, तुझा जो प्रवास आहे, पदार्पण आहे ते यशस्वी होईल आणि त्याच्या पुढच्या सगळ्या तुझ्या वाटचालीसाठी मी तुला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you so much.